नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. त्याचबरोबर माझ्या संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, दोन हजार पंचवीस आता सुरू होणार आहे. उद्या म्हणजे बुधवारी नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. नवीन वर्षात तुमच्यासोबत जर यापैकी एकही घटना घडली तर या सात काही गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यापैकी एकही गोष्ट तुमच्यासोबत घडली तर नक्की समजा की तुमचं नशीब जे आहे ते चमकणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये येणारे जे वर्ष आहे ते अगदी लाभदायी तसंच शुभ ठरणार आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की हे काही शुभ संकेत जर तुमच्यासोबत घडले तर नक्कीच समजा येणारं वर्ष हे तुमच्यासाठी अगदी आनंदाचं भरभराटीचं जाणार आहे. नवीन वर्ष सुरू झालेले आहे. प्रत्येकाची इच्छा असते की येणारं वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जायला हवं, त्याचबरोबर आनंदाने भरलेलं असावं. येणाऱ्या वर्षामध्ये माझ्या आयुष्यामध्ये दुःख, संकट, अडचणी अजिबात नकोशा सर्वांनाच असतात. सर्वसाधारण प्रत्येकालाच वाटत असतं वर्षाची सुरुवात चांगली व्हावी की जेणेकरून मग आपल्या घरातल्यांची प्रगती ही होईल, घरातल्या सगळ्यांचे सर्व स्वप्न पूर्ण होतील. नव्या वर्षाकडून आपल्या प्रत्येकालाच अनेक प्रकारच्या अपेक्षा असतात, तर त्यामुळे या अपेक्षा ज्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी, आपल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी काही जर घटना तुमच्यासोबत घडल्या, काही गोष्टी छोट्या छोट्या तुमच्यासोबत घडल्या तर हे शुभ संकेत असू शकतात. म्हणजे येणाऱ्या वर्षाचे काही निश्चितपणे तुमच्यासाठी अगदी लाभदायी असे संकेत हे असतील, तुम्हाला समजायला हरकत नाही. तर नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी किंवा जवळपास नव्या वर्षाच्या एक दोन पहिलीचे दिवस जे असतात त्या दिवशी जर तुमच्यासोबत या घटना घडल्या तर शंभर टक्के तुम्हाला हे वर्ष हे आनंदाचं, सुखासमाधानाचं जाईल असे ते संकेत आहेत. तर ते संकेत कुठले ते आपण पुढील माहितीमध्ये पाहूया. त्याआधी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमचं येणारं वर्ष भरभराटीचं आणि आनंदाचं जावो हीच सदिच्छा. सगळ्यात पहिले म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्हाला घराच्या बाहेर किंवा इतर कुठे जाताना जर गाय आणि वासरू दिसले तर हा एक प्रकारचा शुभ संकेत आहे. गायीच्या पोटात तेहतीस कोटी देवी देवता असतात. आपण प्रत्येक जण काहीतरी शुभ दिवशी गायीला नैवेद्य दाखवतो, तिची पूजा करतो. वसुबारसेला पण आपण गायीची पूजा करत असतो. गाय अत्यंत महत्त्वाची असते, तर त्यामुळे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी जर तुम्हाला गाय किंवा वासरूसहित जर गाय दिसली तर हा तुमच्यासाठी अत्यंत शुभ संकेत असू शकतो.
यामुळे येणारं वर्ष हे तुमच्यासाठी शुभ आणि पुण्यकारक हे असेल. तसंच यावर्षी तुम्हाला माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणारच आहे आणि माता लक्ष्मीचा आशीर्वादही तुमच्यावर सदैव राहील असं समजायला तुम्हाला हरकत नाही. यानंतर बघा, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला जवळपास कुठं मंदिर असेल किंवा काही घरांमध्ये शंखनाद सुद्धा केला जातो, तर तुम्हाला नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी शंखनाद जर ऐकू आला, शंखाचा आवाज तुम्हाला जर ऐकू आला तर हा सुद्धा अत्यंत शुभ आणि पवित्र असा संकेत मानला जातो. याचा अर्थ असा होतो की येणारा काळ हा तुमच्यासाठी अत्यंत शुभ असा काळ आहे. यानंतर बघा, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर तुमच्या घरामध्ये काहीतरी धार्मिक कार्य असेल, लग्न किंवा एखाद्या पूजेचं आमंत्रण तुम्हाला आलेलं असेल किंवा कुठलेही छोटे मोठी पूजा असेल त्याचं आमंत्रण आलेलं असेल तर ही सुद्धा शुभ गोष्ट हे आहे, कारण हे देखील अत्यंत शुभ संकेत मानले जातात. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहण्यास मदत होते असा त्याचा अर्थ होतो. यानंतर बघा, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला झोपेतून उठल्यावर काहीतरी आवाज म्हणजेच पक्ष्यांचा हळूवारपणे किलबिल आवाज आला किंवा शंखांचा ध्वनी, मंदिराची घंटा ऐकू आली, म्हणजे शेजारी पाजारी जर कोणी देवपूजा करताय आणि त्या घंटीचा जरी आवाज आला अचानकपणे पहिल्याच दिवशी असे संकेत तुम्हाला मिळाले किंवा देवांचे स्तोत्र मंत्र आपल्या कानावर पडले, तसेच देवांच्या गोष्टी, घंटांचा नाद, देवांचे स्तोत्र मंत्र कानावर पडले, म्हणजेच सकाळी सकाळी अगदी झोपेतून उठल्यावर आपल्या कानावर चिमणीचा चिवचिवाट पडला, हे देखील अत्यंत शुभ संकेत मानले जातात. येणाऱ्या वर्षाचे हे अतिशय शुभ असे संकेत आपल्यासाठी असतात आणि पुढे येणारा काळ हा अतिशय तुमचा लाभदायक आणि पुण्यकारक असेल. त्यानंतर तर मंडळी, येणारं वर्ष हे तुमच्यासाठी आनंदाचं जाणार आहे हा त्यामागचा अर्थ असतो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जर वर्षाच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला पक्ष्यांचं घरटं दिसलं तर नवीन वर्षामध्ये तुम्हाला काहीतरी आनंदाची बातमीही मिळणार आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच हा जो संकेत आहे तो पक्ष्यांचं घरटं तुम्हाला अचानकपणे दिसणं आणि त्यामध्ये जर छोटी छोटी पिल्लंही असतील तर हा देखील अत्यंत शुभ संकेत मानला जातो आणि तुम्हाला आनंदाची तसेच सौभाग्यकारक अशी घटना तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे हा त्यामागचा अर्थ आहे. त्यानंतर तुम्हाला काहीतरी स्वप्नामध्ये छान दिसलं, अगदी काहीतरी नवीन घर घेतलं आहे किंवा तुम्हाला नवीन नोकरी लागलेली आहे, सोन्या चांदीची खरेदी तुम्ही करत आहात, त्याचबरोबर शुभ घटना तुम्हाला जर दिसत असतील, लक्ष्मी मातेचं जर तुम्हाला दर्शन होत असेल तर या देखील अत्यंत शुभ आणि पुण्यकारक घटना आहेत. यामुळे तुमचं वर्ष हे भरभराटीचं, तसेच तुम्हाला या वर्षामध्ये धनलाभ देखील मोठ्या प्रमाणावर होईल असा त्याचा अर्थ होतो. तसेच सकाळी घरातून बाहेर पडता सफाई कामगार दिसणं म्हणजे पैसे मिळण्याचे लक्षण हे आहे. हे सांगते की लवकरच तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपाही होणार आहे आणि तुम्हाला मोठ्या प्रमाणावर आर्थिक लाभ हे मिळणार आहेत. जर तुम्हाला तुमचा प्रत्येक दिवस शुभ आणि यशस्वी बनवायचा असेल तर तुम्ही उठल्याबरोबर दररोज तुमच्या तळ हाताकडे पाहावं, कारण हाताच्या तळव्यामध्ये दे-, देवी शक्तीचा वास हा असतो. नवीन वर्षी घरातून बाहेर पडताच पाण्याने भरलेला कलश, दुधाने भरलेले भांडे, हत्ती किंवा पांढरे पक्षी पाहणे हे देखील लक्ष्मीच्या आशीर्वादाचं लक्षण मानलं जातं. विवाहित स्त्रीला सकाळी मेकअपसह साज शृंगारासह पाहणे देखील खूप शुभ मानलं जातं. तर मंडळी, अशा प्रकारे जर तुम्हाला हे शुभ संकेत नववर्षाच्या सुरुवातीला जर तुम्हाला जाणवले तर समजून जा की तुमचं येणारं वर्ष हे सौभाग्यकारक, पुण्यकारक आणि प्रगतीने भरलेलं हे असेल आणि माता लक्ष्मीची तुमच्यावर अखंड कृपाही राहणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ.